नमस्कार शेतकरी मित्रांनो, indian famous farmer या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आताची आनंदाची बातमी आपल्यासमोर दिसत आहे ती म्हणजे की CCI कडून कापसाच्या खरेदीला वेग, खरेदी केंद्रावर नोंदणीसह खरेदी सुरू. शेतकरी मित्रांनो, कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी भारतीय कापूस महामंडळाने CCI चालू हंगामामध्ये विदर्भातील जिल्ह्यांमध्ये 34 खरेदी केंद्रावर शेतकऱ्यांची नोंदणी सुरू असून खरेदीला वेग आला आहे. कापसाची समर्थन मूल्यांतर्गत खरेदी करण्यासाठी CCI केंद्राची नोडल एजन्सी असून शेतकऱ्यांच्या नोंदणीसह खरेदी सुरू आहे. यंदा मान्सून उशिराने राज्यात दाखल झाल्याने खरीप हंगाम लांबला. सध्या मोजक्याच भागात कापूस वेचणीला सुरुवात झाली आहे. शेतकऱ्यांना CCIकडे कापूस विक्रीसाठी प्रथम नोंदणी करणे गरजेचे आहे. शेतकऱ्यांना आवश्यक कागदपत्रे घेऊन CCI केंद्रावर नोंदणी करता येणार आहे. CCIने सर्व खरेदी केंद्रावर कापूस उत्पादक शेतकऱ्यांकडून MSPमध्ये कापूस खरेदीसाठी व्यवस्था केली आहे. शेतकऱ्यांनी CCIच्या खरेदी केंद्रावर नोंदणी करून घ्यावी. तसेच कोणत्याही अडचणीसाठी जवळच्या CCI खरेदी केंद्राच्या प्रमुखांशी संपर्क करण्याचे आवाहन शाखा व्यवस्थापकांनी केले आहे. 20,000 क्विंटल कापसाची खरेदी. कापूस हंगाम 2023 ते 24मध्ये CCIकडून कापूस खरेदीसाठी नोंदणी तथा खरेदी सुरू केली आहे. आतापर्यंत शेतकऱ्यांकडून 20,000 क्विंटल कापसाची खरेदी केल्याची माहिती सूत्रांकडून प्राप्त झाली आहे. जिल्ह्यातील 7 केंद्रावर नोंदणी सुरू. भारतीय कापूस महामंडळ CCIद्वारे <coughs> विदर्भात 34 खरेदी केंद्रावर नोंदणी सुरू केली आहे. त्यामध्ये akola जिल्ह्यातील 7 खरेदी केंद्राचा समावेश आहे. जिल्ह्यातील प्रमुख पीक कापूस असून मोठ्या प्रमाणात उत्पादन होते. त्यासाठी CCIकडून 7 केंद्राची व्यवस्था करण्यात आली आहे. शेतकरी मित्रांनो, ही होती आताची लेटेस्ट बातमी आपण पाहिलेली आहे. CCIकडून कापसाच्या खरेदीला वेग येतोय, हळूहळू भाव वाढतील.
आपण चॅनलवर नवीन असाल तर चालू व्हिडिओच्या खाली लाल कलरचे सबस्क्राईब बटन दाबून बाजूला असलेले नोटिफिकेशनची घंटी दाबा, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्या मोबाईलमध्ये पोचत राहतील. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.